Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सगळ्यांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहे. आणि आज खरं तर मी तुमच्यासोबत खूप सुंदर अशी लेटेस्ट ट्रेंडिंग न्यू लुकमधली ब्लाऊज डिझाईन शेअर करणार आहे. खरं तर ही जी काही ब्लाऊज डिझाईन आहे यामुळे आपल्या साडीला आणि ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक येणार आहे. त्याचबरोबर मी तुम्हाला या ब्लाऊज डिझाईनची संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंग अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स सहित सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी छानशी ब्लाऊज डिझाईन सहजच बनवता येईल. आणि खरं तर ना ही ब्लाऊज डिझाईन इतकी मस्त आहे की यामुळे आपल्या साडीला खूप सुंदर असं लुक येणार आहे. अशी छानशी लेटेस्ट ट्रेंडिंग ब्लाऊज डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करून बघा. त्याचबरोबर ही जी काही डिझाईन आहे त्याची आयडिया तुम्ही तुमच्या कस्टमरला सुद्धा नक्कीच देऊ शकता. I hope so आजची ही डिझाईन तुम्हाला आणि तुमच्या कस्टमरला सुद्धा नक्कीच आवडेल. सो चला मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात आणि आपला आजचा हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून फक्त अशी डिझाईन बनवणंच नाही तर ती प्रॉपर फिनिशिंग सहित देखील कशी बनवावी तर हे सुद्धा नक्कीच लक्षात येईल. ठीक आहे, सो चला मग आता आपण स्टार्ट करूयात.
तर हे बघा, इथे तुम्ही बघू शकतात की हा आहे ब्लाऊज पीस. खरं तर साडी सुद्धा खूप छान ट्रेंडिंग आहे आणि त्यावरचा हा ब्लाऊज पीस आहे. सो याचा जो काही बॅक पार्ट आहे तर तो आपण इथे ऑलरेडी कटिंग करून घेतलेला आहे. तर अस्तर आणि मेन फॅब्रिक असं दोन्हींची कटिंग झालेली आहे. आणि आता सगळ्यात आधी मी तुम्हाला या बॅक पार्टचं मेजरमेंट कसं आहे ते सांगते, म्हणजे तुम्हाला तुमच्या मापानुसार या डिझाईनसाठी कशा पद्धतीने कटिंग स्टिचिंग करावी तर हे सहजच लक्षात यावं यासाठी. सो बघा मग हा जो काही ब्लाऊज आहे तर त्या ब्लाऊजची उंची आहे तेरा, एक इंच मार्जिन, असं टोटल आपण इथे चौदा इंचाला मार्किंग करून घेतलेले आहे. त्यानंतर वरच्या साईडने आपण टाकलेला आहे अडीच इंचाची गळा रुंदी आणि साडेपाच शोल्डर. तर अडीच इंच गळा रुंदीची आपण इथे एक मार्किंग करून घेऊयात, जेणेकरून तुमच्या ते लक्षात येईल. एवढंच नाही, त्याचा जो काही मुंडा आहे तर तो आपण इथे पावणे सहा इंच घेतलेला आहे. दीडला मार्किंग करून बॅक साईडच्या मुंड्याचा शेप सुद्धा दिलेला आहे. इथून टाकत असतो आपण छातीचे चौथा भाग अधिक मार्जिन, तर इथे साडेआठ अधिक दीड इंच मार्जिन किंवा दोन इंच मार्जिन तुम्ही इथे ऍड करू शकता. सो अशा पद्धतीने इथे आपण मापे टाकून हा बॅक पार्ट कटिंग करून घेतला आहे. आता सगळ्यात आधी गळ्याची जी काही मार्किंग आहे तर ती आपल्याला इथे जो काही आपला अस्ताचा बॅक पार्ट आहे तर त्यावर करायची आहे. तर तुमचा जेवढा काही गळा असेल त्याची मार्किंग करायच्या आधी त्यामध्ये तुम्हाला अर्धा इंच एक्स्ट्राचं मार्जिन ॲड करायचं आहे. याचा गळा तसं तर कमीच आहे, साडेआठ आहे, अर्धा इंच मार्जिन, असं टोटल आपण इथे नऊ इंचाला मार्किंग करून घेतलेलं आहे. तुमचा डीप असेल दहा अकरा बारा तर त्यानुसार तुम्ही मार्किंग करू शकता. त्यानंतर अडीच इंचाची पुन्हा गळा रुंदीची मार्किंग आपण इथे करून घेऊयात आणि पट्टीच्या सहाय्याने आता आपल्याला हे दोन पॉईंट जॉईन करून इथे एक लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे, एक आडवी आणि उभी, आणि इथे आपला एक बॉक्स तयार होईल. खरं तर ही आपली बेसिक स्टेप आहे. तुमचा गळा कुठलाही असो, सगळ्यात आधी आपल्याला ह्या पद्धतीने हा बॉक्स ड्रॉ करून घ्यावाच लागतो. त्यानंतर क्रॉसमध्ये एकला मार्किंग करून आपल्याला इथे गोल गळ्याची मार्किंग करायची आहे. खरं तर आपण आज गोल गळ्यावर खूपच छान अशी डिझाईन बनवणार आहोत, कारण बऱ्याचदा बऱ्याच कस्टमरला गोल गळा हा हवा असतो. मग अशा वेळेस आपल्याला गोल गळ्यावर कशी डिझाईन बनवावी सुचत नाही, तर आजची डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करू शकता. नक्कीच या छानशा डिझाईनमुळे साडीला आणि ब्लाऊजला खूप सुंदर असा लुक येणार आहे. सो बघा मग गोल गळ्याची जी काही मार्किंग केली होती एक्झॅक्टली त्यावरच आपण इथे कटिंग केलेली आहे आणि अशा पद्धतीने गळ्याची मार्किंग कटिंग झाली आहे. सो आता आपण इथे स्टिच करायला सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी आता आपल्याला इथे अस्तर आणि मेन फॅब्रिक एकमेकाला जोडून घ्यायचं आहे. त्यासाठी आपण मेन फॅब्रिक सरळ ठेवलं, त्यावर आपण कटिंग केलेला अस्तरचा पार्ट ठेवायचा आहे. सेंटरला एक पिन आणि दोन्ही साईडच्या शोल्डरला एक एक अशा टोटल आपल्याला इथे तीन पिना लावून घ्यायच्या आहे. लक्षात राहू द्या, पिना लावताना गळा रुंदी स्प्रेड व्हायला नको. जर का गळा रुंदी स्प्रेड झाली तर मग शोल्डर उतरण्याचे चान्सेस राहतात. सो तसं होऊ देऊ नका, एकदा चेक करून घ्यायचं आहे. किंचित जर वाटलं तर ते व्यवस्थित सेट करून घ्यायचं. आणि सगळ्यात आधी आता आपल्याला गळ्याच्या साईडने साधारणतः पाव इंच एवढं एकसारखं मार्जिन ठेवत इथे टीप मारून घ्यायची आहे. टीप मारताना मार्जिन कमी जास्त होणार नाही याची काळजी घ्यायची आहे, कारण आपण जशी टीप मारणार आहोत तसाच आपला गळ्याचा शेप येणार आहे, आकार मग चुकू शकतो जर मार्जिन कमी जास्त झाली तर. सो त्यामुळे अगदी व्यवस्थित सावकाश आपल्याला इथे टीप मारून घ्यायची आहे. आता ही टीप मारून झाल्यानंतर लगेचच आपण कमरेच्या साईडला साधारणतः अर्धा इंच एवढं मार्जिन ठेवून टीप मारून घेऊयात. या स्टेपने काय होतं की गळा आणि कमरेचा पार्ट आपला दोन्हीही सोबतच फिनिशिंग सहित रेडी होतं आणि आपल्याला इथे कुठेही कमरपट्टी किंवा गळापट्टी लावण्याची गरज सुद्धा पडत नाही. त्यानंतर जे काही एक्स्ट्राचं होतं कमरेच्या साईडला मेन फॅब्रिक हा, तर ते कटिंग करून घ्यायचं आहे आणि गळ्याच्या मध्ये सुद्धा जो काही आपला एक्स्ट्राचा पार्ट आहे तर तो सुद्धा आपल्याला इथे खरं तर कटिंग करून घ्यायचा आहे. ठीक आहे. आणि यानंतर आता आपल्याला गळ्याला द्यायचे आहे छोटे छोटे कट्स, जेणेकरून ज्यावेळेस आपण हा बॅक पार्ट सरळ करू तर तो प्रॉपर परफेक्ट फिनिशिंग सहित सरळ व्हावा, त्याची फिनिशिंग छान यावी, गळ्याचा आकार परफेक्ट यावा, त्यासाठी ही स्टेप खूप इम्पॉर्टंट आहे. आणि कट्स मारल्यानंतर ह्या पद्धतीने बॅक पार्ट सरळ करून घ्यायचा आहे. सरळ केल्यानंतर गळ्याच्या साईडला कमरेच्या साईडला अगदी व्यवस्थित तो सेट करून घ्यायचा आहे. आणि सगळ्यात आधी आता आपल्याला गळ्याच्या साईडला द्यायची आहे इथे दापटीप. सो बघा मग आता इथे दापटीप देताना आपल्याला काळजी घ्यायची आहे की जो काही आपला आतला अस्तरचा कपडा आहे तर तो वरती दिसणार नाही, जेणेकरून आपली फिनिशिंग बिघडणार नाही. कारण की दापटीप देताना ह्या एक दोन महत्त्वाच्या गोष्टी असतात, त्या जर फॉलो केल्या नाही तर मग सगळं लूक बिघडतं, दाबटीप व्यवस्थित येत नाही, फिनिशिंग येत नाही, गळा सुद्धा व्यवस्थित येत नाही. त्यामुळे अगदी काळजीपूर्वक इथे दाबटीप देऊन घ्यायची आहे. आता बघा गळ्याचा आकार एकदम परफेक्ट छान आलेला आहे. त्यानंतर लगेचच आपण इथे कमरेच्या साईडला सुद्धा दाबटीप देऊन घेऊयात आणि इथे सुद्धा आतला अस्तरचा कपडा वरती दिसणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. अगदी व्यवस्थित सावकाशपणे कमरेच्या साईडला आपण इथे दाबटीप देऊन घेत आहोत. आणि याला ब्लाऊज पीसला साडीला काट आहे, एक साईडने मोठा आहे एक साईडने छोटा आहे. सो छोटा काट आपण डायरेक्ट कमरेच्या साईडला घेतलेला आहे आणि मोठा आपण बाहीसाठी घेतलेला आहे. ठीक आहे, तर ह्या छोट्याशा काटापासून जर तुम्हाला डिझाईन बनवायची असेल तर तुम्ही बनवू शकता, पण ह्या ब्लाऊजसाठी मला ओके वाटलं की ती खालीच घ्यावी आणि पुढे तुमच्या डिझाईन लक्षात येईलच. आणि इथे बघा ह्या पद्धतीने अस्तर मेन फॅब्रिक आपण एकमेकाला जोडून घेत आहोत. जोडताना कुठे गोळा होणार नाही, तिरकं जाणार नाही याची काळजी घ्यायची आहे. कुठे फुगा वगैरे पण यायला नकोय. आणि त्यानंतर मग जे काही एक्स्ट्राचं मेन फॅब्रिक आहे तर ते कट करून परफेक्ट मापाचा बॅक पार्ट इथे आपल्याला रेडी करून घ्यायचा आहे. कारण तुम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे अस्तरवर आपण परफेक्ट कटिंग करत असतो, पण ब्लाऊज पीसचा कपडा आपण थोडासा एक्स्ट्राचा मार्जिन ठेवून कटिंग करतो, जेणेकरून कटिंग स्टिचिंग करताना आपल्याला इझी जावं यासाठी. म्हणूनच मग गळा रेडी झाल्यावर हे जोडून घ्यायचं, म्हणजे पुढची डिझाईन बनवण्याच्या आधी परफेक्ट बॅक पार्ट रेडी करायचा. आणि बघा किती छान प्रॉपर फिनिशिंग सहित आपला एवढा पार्ट इथे रेडी झालेला आहे. त्यानंतर इथे आपल्याला लेस यूज करायची आहे. खरं तर इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलीही लेस यूज करू शकतात, काठाला ब्लाऊजला मॅच होणारी. तर बघा गोल्डनमध्येच थोडासा वेगळा शेड आहे, तर एक दोन ऑप्शन आहे, तुम्ही म्हणजे डिझायनर किंवा बारीक कशीही लेस यूज करू शकतात. आता मी ही लेस घेतलेली आहे. खरं तर इथे ना थोडंसं मार्जिन ठेवतच आपल्याला टीप मारून घ्यायची आहे, म्हणजे मी तरी किंचितसं मार्जिन ठेवत इथे लेस लावत आहे. जर तुम्हाला गळ्याला अगदी व्यवस्थित तंतोतंत म्हणजे काटोकाट लेस लावायची असेल तरी सुद्धा तुम्ही इथे लावू शकता, तसं काही नाही. ॲक्च्युली ते तुमच्या चॉईसवर डिपेंड आहे. पण इथे मला मोती लेस सुद्धा लावायची आहे, त्यामुळे मग मी थोडंसं ना गळ्याच्या साईडने डिस्टन्स ठेवत ही लेस इथे लावून घेतलेली आहे. बऱ्यापैकी ही लेस ब्रॉड आहे, तुम्हाला जर अजून बारीक यूज करायची असेल तर तुम्ही करू शकता. आता ह्या लेसच्या दुसऱ्या साईडने सुद्धा मी टीप देते. ॲक्च्युली मी नेहमीच सांगत असते लेस जाड बारीक कशीही असो, शक्य असल्यास दोन्ही साईडने टीप देण्याची सवय लावून घ्यायची आहे. हा पॉईंट इथे खरं तर खूप महत्त्वाचा आहे, कारण याचा फायदा हा आहे की लेस व्यवस्थित दोन्ही साईडने पॅक लागली जाते, ती वरती तरंगत नाही आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे फिनिशिंग सुद्धा खूप सुंदर येते. सो अशा पद्धतीने आपण गळ्याला इथे ही लेस लावून घेतली. त्यानंतर मी म्हटल्याप्रमाणे आता आपल्याला इथे मोती लेस लावायची आहे, त्यामुळे म्हणजे मण्या मण्यांची जी लेस असते ना ती, तर त्यासाठी सिंगल फूट लागत असतं, तर ते मी इथे लावून घेतलं. प्रत्येक मशीनला ते मिळतं त्या त्या साईजनुसार, तर तुम्ही तुमच्या मशीनच्या साईजनुसार इथे लावू शकता. आता ही मोती लेस या पद्धतीने आतमध्ये टाकायची आहे. लक्षात राहू द्या, मोतीला जो काही सपोर्ट दिलेला आहे तर तो पूर्ण गळ्याच्या मध्येच गेला पाहिजे. वरच्या साईडने फक्त आपल्याला हे मनी मनी दिसले पाहिजे. तर अगदी छोटीशी साईज आहे ह्या मण्यांची आणि दोन लेअरमध्ये आहे. यामध्ये सिंगल लेअर मिळतात, साईज सुद्धा छोटी मोठी मिळते. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार किंवा तुम्हाला कशा पद्धतीची लेस मिळते त्यानुसार इथे तुम्ही लावू शकतात, पण ती लावण्याची पद्धत ही एकच आहे. तर अगदी व्यवस्थित गळ्याच्या कडेकडेने लावायची आहे. मी म्हटल्याप्रमाणे वरच्या साईडला आपल्याला फक्त मणी दिसले पाहिजे तरच आपली फिनिशिंग छान येणार आहे. जर आतला मण्यांचा सपोर्ट जर दिसला तर मग सगळं लुकच बिघडेल, सो तसं होऊन देऊ नका. आणि सिंगल फूट लावल्याने काय होतं की लेस व्यवस्थित पॅक लागली जाते, ती वरती तरंगत नाही. त्याचबरोबर सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे आतला सपोर्ट बाहेर निघत नाही. जर आतला सपोर्ट बाहेर निघाला तर मग सगळं लुकच बिघडतं. आणि अजून जर रेग्युलर फूटवर आपण ही मोती लेस लावली तर मग ते मणी फुटतात. सो त्यामुळे मग सिंगल फूट यूज करायचं. आता बघा मी पुन्हा आपला रेग्युलर फूट लावून घेत आहे, कारण आता इथे आपल्याला बॅक साईडला सगळ्यात आधी टक्स टाकायचे आहेत आणि त्यानंतर आपली पुढची डिझाईन आपण इथे बनवून घेऊयात. सो बघा मग सेंटरपासून ना खरं तर इथे साडेचारला आपण मार्किंग करून घेऊयात. तुम्हाला चार इंचाला करायची असेल तरी सुद्धा तुम्ही इथे करू शकतात. आणि उभं इथे चार इंचाच्या टक्स पॉईंटची मार्किंग केली. ठीक आहे, त्यानंतर काही लाईन ड्रॉ केली आहे, त्यावर ह्या पद्धतीने फोल्ड करून तिरका टक्स आपल्याला टाकायचा आहे. सुरुवातीला डबल टिप देऊन लॉक करायचं आहे आणि संपूर्ण टक्सला सुद्धा आपल्याला डबल टिप देऊन घ्यायची आहे. हा पॉईंट इथे खूप इम्पॉर्टंट आहे, लक्षात राहू द्या. सेम त्याच पद्धतीने आता आपण दुसऱ्या साईडला सुद्धा इथे टक्स टाकून घेऊयात आणि इथे सुद्धा डबल टिप द्यायची आहे सुरुवातीला आणि शेवटी सुद्धा लॉक करून घ्यायचं आहे. सो बघा मग अशा पद्धतीने परफेक्ट असे टक्स टाकले गेलेले आहेत. टक्स व्यवस्थित असले की फिटिंगला प्रॉब्लेम येत नाही. त्यानंतर आता जी काही गळ्याला लेस लावली होती ना तर ती आपल्याला इथे कमरेच्या साईडला लावायची आहे. खरं तर म्हणूनच आपण मग आधीच इथे टक्स टाकून घेतले आणि मग त्यानंतर इथे लेस लावत आहोत. तुम्ही नाही लावली तरी सुद्धा चालेल, पण आता सध्या ट्रेंड चालू आहे. कमरेच्या साईडला जर लेस लावली तर ना back neck design, blouse design अजून छान दिसते. सो तुम्ही सुद्धा असं ट्राय नक्कीच करू शकतात. आणि कमरेला जर पुन्हा तुम्हाला मोती लेस लावायची असेल तर तुम्ही लावू शकतात, बट इथे काय मी लावत नाहीये. त्यानंतर बघा आता इथे आपल्याला गळ्याला नॉट लावायचे आहे, तर ते नॉट आपण इथे लावून घेऊयात. तर एका ब्लाऊजसाठी एक मीटर not sufficient असतात. आणि इथे आता आपल्याला सिंपल फॅब्रिकपासून लटकन बनवायचं आहे. तुम्हाला जर रेडीमेड लावायचे असेल तर तुम्ही लावू शकतात, किंवा जर तुम्हाला नॉट वगैरे लावायचं नसेल तरी चालेल, किंवा सिंपल असे त्रिकोणी फॅब्रिकचे लटकन सुद्धा बनवू शकतात. तर हे सुद्धा अगदी सोपी पद्धत आहे आणि रेडी झाल्यावर तुमच्या लक्षात येईल की किती सुंदर असं तयार झालेलं आहे. एक्स्ट्राचं इथे कट करायचं आहे बघा आणि हे सरळ करायचं. ठीक आहे, तर बघा किती छान असं फुलाच्या पाकळीसारखं ते लटकन तयार झालेलं आहे. पद्धत खूप सोपी आहे, झटपटच होतंय. तुम्हाला म्हणजे व्हिडिओमध्ये लक्षातच येईल. फक्त ते फोल्डिंग कसं करायचं तेवढंच जर लक्षात आलं तर मग अगदी मस्त असं इथे हे फॅब्रिकचं झटपट पण दिसायला छान असं लटकन तयार होतंय.
सुरुवातीला शेवटी डबल टिप द्यायची म्हणजे ते लटकन खराब होणार नाही. आणि बघा हे सरळ करायचं. सो अशा पद्धतीने दोन्ही लटकन सिंपल तयार झाले. सेंटरपासून ते कट करायचे आहे आणि आता गळ्याला लावून घेऊयात. तर बघा खरं तर गळ्याला आता आपल्याला ना साधारणतः अडीच ते तीन इंच खाली लावायचं असतं. तर इथे डबल टिप देऊन मी लॉक करून घेतलं व्यवस्थित. आणि आता तीच मार्किंग दुसऱ्या साईडला सुद्धा करून घ्यायची आहे, म्हणजे दोन्ही पण आपले अगदी व्यवस्थित एकाच लेवलमध्ये लागले जातील. आणि इथे व्यवस्थित आता डबल टिप देते मी, ठीक आहे. सो बघा मग अशा पद्धतीने दोन्ही साईडला अगदी व्यवस्थित एकाच लेवलमध्ये आपले नॉट लावून झालेले आहेत. आता ते बांधून घेऊयात आपण आणि पुढचं आता डिझाईन बनवूयात. सेंटरला ना खरं तर आपल्याला छान असा बो बनवायचा आहे. तर पूर्ण बो बनवल्यानंतर तुम्ही हे नॉट लावलं असतं तरी सुद्धा चाललं असतं, पण मग मी इथे आधीच रेडी करून घेतलेला आहे. आणि त्यानंतर आता ब्लाऊज पीस कटिंग केल्यानंतर जो काही कपडा उरलेला आहे ब्लाऊज पीसचा, तर त्यापासून आपण इथे बो आणि त्याला लागणारे छोटेसे छान असे नॉट बनवून घेऊयात. जर तुमच्याकडे कपडा अवेलेबल नसेल किंवा साडीचा कॉन्ट्रास्ट कपडा सुद्धा तुम्ही इथे यूज करू शकतात. तर बघा मग मी इथे ह्या पद्धतीने चौकोन कट करून घेतलेला आहे. तर तो आपल्याला उलटा करायचा आहे आणि सगळ्या साईडनी टीप द्यायची आहे. तर बघा इथून टीप द्यायला सुरुवात केली, इथून पुन्हा आडवं यायचं आहे आणि ना सेंटरला आपल्याला ना एक इंच एवढी जागा ठेवायची आहे, म्हणजे तिथून आपल्याला हा छोटासा पार्ट सरळ करता यावा खरं तर त्यासाठी, ठीक आहे. तर छोटे छोटे कट्स मारले आणि आता आपण हा पार्ट इथे सरळ करून घेऊयात. सो बघा मग आता खरं तर ना हा सरळ केल्यानंतर ना त्याचे जे काही कानेकोपरे आहेत तर ते अगदी व्यवस्थित बाहेर काढायचे आहे. तर मी इथे छोटंसं जे काही स्क्रू ड्रायव्हर आपलं मशीनवर मिळ-, मिळतं मशीनसोबत, तर ते घेतलेलं आहे. तुम्ही कुठलीही एखादी शार्प गोष्ट इथे हे सरळ करण्यासाठी यूज करू शकता. त्यानंतर आता खालच्या साईडला आपण इथे दाबटीप देऊन घेऊयात, कारण तिथे ते ओपन होतं ना, जर तुम्हाला दाबटीप द्यायची नसेल तर फक्त छोट्याशा तेवढ्या जागेत देऊ शकतात किंवा एका साईडला देऊ शकतात किंवा चारी बाजूने सुद्धा दिला तरी सुद्धा चालेल, ठीक आहे. आता बघा सेंटर पॉइंटला मी ते मार्क केली आणि छोट्या छोट्या प्लेट्स टाकून घेतल्या. खरं तर तुम्ही इथे डायरेक्ट सुई धाग्याने पॅक करू शकतात किंवा मशीनवर सुद्धा टीप देऊ शकतात. तर मग मी इथे मशीनवर टीप देऊन घेतली आणि हा छानसा छोटासा बो आपला रेडी झाला. त्यानंतर आता आपल्याला इथे नॉट बनवायचे आहेत. तर त्यासाठी मी बघा या पद्धतीने थोड्याशा वेगळ्या शेपमध्ये इथे कट करून घेतलंय, दोन्ही सोबतच केलेले आहेत. आता ते उलटं करायचं आहे आपल्याला ह्या पद्धतीने आणि जेवढं रुंदी पाहिजे आहे म्हणजे जाडी नॉटची त्यानुसार तुम्ही इथे टीप मारून घ्यायची आहे. खालच्या साईडला थोडासा असा गोलाकार शेप द्यायचा आहे, जसं आपण कटिंग केलेलं आहे ना सेम त्याच पद्धतीने.
ठीक आहे. आणि आता इथे जे काही एक्स्ट्राचं आहे तर ते आपण कट करून घेऊयात. हे बघा, दोन्ही पण याचं कट करून घ्यायचं आहे. आणि हे जे काही नॉट आहे ना तर ते आता आपल्याला खरं तर इथे सरळ करायचे आहे. तर इथे पण मी हे स्क्रूड्रायव्हर घेतलेलं आहे. सिंपल असं पटकन बघा ते सरळ झालं आणि इथला जो कानाकोपरा आहे ना तर तो सुद्धा अगदी व्यवस्थित करून घ्यायचा आहे. आणि सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडचा नॉट सुद्धा आपण इथे रेडी करून घेतला. जर तुम्हाला इथे दाबटीप द्यायची असेल कडेने देऊ शकतात, नसेल द्यायची तर तुम्ही सिंपल इस्त्रीने प्रेस सुद्धा इथे करू शकतात. बट मी देऊन घेते म्हणजे ते अगदी व्यवस्थित फिनिशिंग पण छान येईल आणि ते तयार पण मस्त पक्के होतील, म्हणजे लवकर शिलाई वगैरे निघण्याचे चान्सेस सुद्धा राहणार नाही. सो त्यामुळे मग मी इथे दाबटीप देऊन घेतलेली आहे. म्हणजे जे आपण अगदी कडेकडेने टीप देतो त्याला आपण दाबटीप म्हणत असतो. आणि बघा मग सेम दुसऱ्या साईडच्या नॉटला पण देऊन घेऊयात. ॲक्च्युली ते तुमच्या चॉईसवर डिपेंड आहे. आणि ज्या साईडने आपण नुसतं फोल्ड केलेलं आहे तर त्या साईडने तर काय आपल्याला इथे दाबटीप देण्याची गरज नाहीये. त्यानंतर हे नॉट ह्या पद्धतीने एकावर एक ठेवायचे आहे आणि सिंपल टीप मारून घ्यायची. सो बघा मग इथे डबल टिप द्यायची आहे सुरुवातीला, शेवटी म्हणजे ते व्यवस्थित पॅक होऊन जातील. एक्स्ट्राचं कट करायचं आहे. आणि आता सगळ्यात आधी आपण नॉट इथे सेंटरला लावून घेऊयात. तर सेंटर पॉईंटची मी एक लाईन ड्रॉ केली तर ते ह्या बघा ह्या पद्धतीने इथे लावायचं आहे. तर ना आधी उलटं ठेवूयात आपण वरच्या साईडने बघा, आणि तिथे टीप मारून घेऊयात आणि त्यानंतर मग ते सरळ करून घ्यायचं आहे. सो बघा मग सिंपल टीप मारलेली आहे, ठीक आहे. आणि सरळ करून पुन्हा एक टीप टाकून घ्यायची आहे, म्हणजे ते व्यवस्थित पॅक लागलं जातं. वरच्या साईडने धागे वगैरे निघण्याचे पण चान्सेस राहत नाही आणि फिनिशिंग सुद्धा मस्त येते. त्यानंतर त्यावर आपल्याला हा बो लावायचा आहे. खरं तर आता हा बो लावण्याचं म्हणजे तुम्ही इथे मशीनवर तर टीप देऊ शकत नाही, आता तुम्हाला हे सुई धाग्यानेच पॅक करावं लागणार आहे. तर सुईमध्ये चार पदरी धागा ओवून घ्यायचा आहे, म्हणजे कसं होईल ना, एक दोन टाके टाकले ना तरी सुद्धा ते व्यवस्थित पॅक होऊन जाईल. तर बघा मी बोमध्ये इथे धागा अटकून घेतला तर तो बरोबर बो सेंटरला ठेवायचा आहे आणि मग दोन तीन टाके देऊन तो अगदी व्यवस्थित पुढून पाठीमागच्या साईडनी व्यवस्थित पॅक करून घ्यायचा आहे. हे बघा ह्या पद्धतीने. एवढंच नाही तर सेंटरला मध्ये जर तुम्हाला एखादं बटन लावायचं असेल, मणी लावायचं असेल, मोती वगैरे काहीही तुम्ही तुमच्या चॉईसनुसार इथे लावू शकतात, किंवा जर तुम्हाला काहीच लावायचं नसेल तरी सुद्धा चालेल, काहीही प्रॉब्लेम नाहीये. बट आपण इथे ना अगदी छोटासा गोल्डन मणी लावून घेऊयात. बघा नाजूकच मणी घेतलेला आहे, खूप काही मोठा मी इथे घेत नाहीये, कारण की जर लावायचं असेल मोठा तरी सुद्धा लावू शकतात आणि मोठं बटन लावलं तरी सुद्धा चालेल. बट काय असतं ना, बऱ्याच कस्टमरला ना नाजूक लागत असतं बटन, त्यांचं म्हणणं असतं की ते खूप मोठं दिसतं. सो त्यामुळे मग इथे मी अगदी छोटासाच मणी लावलेला आहे, तरी सुद्धा आपल्या बोला खूप सुंदर असं लुक आलेला आहे बघा. आणि असंही बो बनवण्याची पद्धत खूप म्हणजे खूप सोपी आहे, इझिली तुम्हाला जमेल.
अशा पद्धतीने खरं तर मी तुम्हाला इथे आज सांगितलेलं आहे. आणि मग इथे बघा दोन तीन व्यवस्थित गाठ देऊन घ्यायची आहे, म्हणजे ते पॅक होईल आणि लवकर खराब व्हायला नको. ठीक आहे. सो बघा मग फायनली अशा पद्धतीने बो अगदी परफेक्ट लावून झालेला आहे आणि गोल गळ्यावर खरं तर खूप छान अशी आपली डिझाईन इथे रेडी झालेली आहे. जरा जवळून लुक दाखवते म्हणजे तुम्हाला आयडिया येईल. सो बघा मग किती छान नाजूकसा छोटासा बो आपण इथे बनवलेला आहे आणि खरं तर ह्या बोमुळे ना आपल्या ह्या डिझाईनला अजून सुंदर लुक आलेला आहे. सिंपल फॅब्रिकचे लटकन, मोती लेस आणि लेस असं छान सुंदर कॉम्बिनेशन सहित आपण गोलगळ्यावर ही डिझाईन बनवलेली आहे. ॲक्च्युली होतं काय की बऱ्याच कस्टमरला गोलगळा हा आवडत असतो आणि गोलगळ्यावर साधी सिंपल डिझाईन हवी असते आणि आपल्याकडून पण ती पटकन तयार होते, त्यामुळे मग कसं ना आपल्याला पण टेन्शन राहत नाही आणि कस्टमरच्या चॉईसनुसार डिझाईन बनवून दिले की कस्टमर सुद्धा नक्कीच खुश होतं. आणि आपल्याला सुद्धा कधी कधी ना गोल गळ्यावर कशी डिझाईन बनवावी, कस्टमरला नवीन डिझाईनची आयडिया कशी द्यावी हे समजत नाही. सो गोल गळ्यावरची ही डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करू शकता. नक्कीच या छानशा डिझाईनमुळे तुमच्या साडीला आणि ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक येईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या डिझाईनची पद्धत खूप सोपी आहे. म्हणजे जरी तुम्ही कोणी नवीन शिकत असाल, याआधी एकही डिझाईन बनवलेली नसेल किंवा डिझाईन बनवण्याची भीती वाटत असेल तर ही डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करू शकतात. असंही मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी छानशी डिझाईन सहज बनवता येईल. सो नक्की बनवून बघा आणि जर काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा. ठीक आहे. त्याचबरोबर ह्या छानशा डिझाईनमुळे आपल्या साडीला आणि ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक येईल. सो मग नक्की अशी डिझाईन बनवा. I hope so आपली आजची ही डिझाईन तुम्हाला आणि तुमच्या कस्टमरला सुद्धा नक्कीच आवडली असेल. ठीक आहे.
सो बघा मग फायनली खूप सुंदर अशी न्यू लुक मधली लेटेस्ट ट्रेंडिंग छान अशी ब्लाऊज डिझाईन आपली फायनली रेडी झालेली आहे. ॲक्च्युली बघितल्यावर सुद्धा लक्षात येते की किती सुंदर अशी फिनिशिंग आलेली आहे. सो ह्या पद्धतीने तुम्ही नक्कीच स्टिच करून बघा, नक्कीच तुम्हाला जमेल. पण जर तुम्हाला यामध्ये काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. ठीक आहे. सो चला मग आता आपण आपला आजचा छानसा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब कराल त्यावेळेस त्यासमोरील बेल आयकॉन ही नक्की प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओज टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल. ठीक आहे. सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.